शहरातील दुचाकी चोरीचे सत्र सुरूच असून तीन पोलीस ठाणे हद्दीतून दुचाकी चोरीला गेल्या आहेत. याबाबतचे गुन्हे दाखल झाले आहेत. पहिल्या घटनेत मुरारजी पेठेतील एका घड्याळाच्या दुकानासमोर हँडल लॉक करून लावलेली दुचाकी अज्ञात चोराने चोरून नेली. ही घटना चार मे रोजी सायंकाळी घडली. याबाबत राहुल सिद्धेश्वर अल्ली, वय सदोतीस, राहणार भद्रावती पेठ यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेचा तपास कामोर्ती करत आहेत. दुसऱ्या घटनेत अक्कलकोट रोडवरील साईलीला अपार्टमेंट येथे हँडल लॉक करून लावलेली दुचाकी अज्ञात चोराने चोरून नेली. ही घटना तीन मे रोजी रात्री आठच्या सुमारास घडली. याबाबत पांडुरंग नारायण फुलमारी, वय सत्तेचाळीस, राहणार साईलीला अपार्टमेंट यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून अज्ञात चोरावर गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा तपास हवालदार गायकवाड करत आहेत. तिसरी घटना ही हरिबाई देवकरण प्रशालेच्या गेटसमोर लावण्यात आलेली ज्योतिबा सौदागर गुंड, वय त्रेचाळीस, राहणार स्मृती अपार्टमेंट, रामलाल चौक यांची दुचाकी अज्ञाताने चोरली. ही गाडीही हँडल लॉक करून ठेवण्यात आली होती. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून अज्ञातावर गुन्हा दाखल झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.